जलजीवन मिशन अंतर्गत येत असलेल्या चिखलीवासीय नागरिकांना दोन हजार बावीस पासून पिण्याचे पाणी मिळते. नेरी ग्रामपंचायत अंतर्गत त्या वार्डाला निखिल पिसे, पद्मश्री नागदेवते व जिल्हे असे तीन वार्ड मेंबर लाभले आहेत. मात्र निवडणूक झाल्यापासून कुणीही त्या गावाकडे फिरकून सुद्धा पाहिलं नाही. त्यामुळे दोन वर्षापूर्वी लागलेली पिण्याच्या पाण्याची टाकी आजपर्यंत साफ न केल्याने त्या टाकीत जंतू पडले असून कित्येक नागरिक आजारी पडले. त्यामुळे पुढे धोका नाकारता येत नाही. त्यामुळे त्या वार्डाला असलेले तीन ग्रामपंचायतपैकी एकाने तरी पुढाकार घेऊन टाकी साफ करून घ्यावी अशी विनंती चिखलीवासीय नागरिकांनी स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून नेरी ग्रामपंचायतला केली आहे. पाहूयात.
मी आता आहे चिमूर तालुक्यातील नेरी गावालगतच्या दोन किलोमीटर अंतरावर. त्या या गावाचं नाव आहे चिखली. आपण पाहू शकता हे चिखली गाव साधारणतः बारा ते पंधरा घराचं या ठिकाणी हे छोटंसं गाव आहे आणि या गावात लगतचा हा एक मंदिर आहे, बजरंगबली देवस्थान म्हणून. हा मंदिर या ठिकाणी अतिशय प्रसिद्ध आहे आणि भक्तिवान आणि दररोज मला वाटते बऱ्या प्रमाणात लोक या ठिकाणी भाविक भक्त दर्शनासाठी येतात. ह्या भाविक भक्तांच्या या वसाहतीत असलेलं हे छोटंसं गाव आणि या गावची एक कहाणी आपण जर पाहिलं तर सबका साथ सबका विकास जल जीवन मिशन अंतर्गत भरपूर प्रमाणामध्ये लोकांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था किंवा इतर काही गोष्टी झाल्या असतील. मात्र या गावामध्ये आपण जर पाहिलं तर ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, जिल्हा परिषद चंद्रपूर, जलजीवन जलजीवन मिशन कार्यक्रम सन दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीस सौर ऊर्जेवर आधारित लघु नळ आणि पाणी पुरवठा योजना मौजा चिखली या ठिकाणी ही देण्यात आली आहे. आणि आपण जर पाहिलं तर ह्या गावामध्ये दोन हजार ही टाकी दोन हजार एकवीस आणि बावीस बावीस या दरम्यान येथं निर्माण करण्यात आली आणि लोकांना पिण्याच्या पाण्याचा पिण्याचं पाणी मिळवून दिलासा देण्यात आला. मात्र दोन दोन जवळपास दोन वर्षापासून या ठिकाणी पिण्याचे पाणी लोकांना मिळत आहे. आणि अजी हे टाकी जेव्हा नेरी ग्रामपंचायतच्या हँडवर्क हँडवर्क करण्यात आली तेव्हापासून या टाकीला कधी साफ न केल्यामुळे त्या ठिकाणी आता जी विविध प्रकारचे जंतू पडल्याचे आपल्याला दिसून येत आहे. एवढंच नव्हे तर या जंतूपासून कित्येक ना कित्येक नागरिक या गावचे कित्येक जण नागरिक आजार सुद्धा आजारी सुद्धा पडले आहेत, तर कित्येक जणांना धोका नाकारता येत नाही. त्यामुळे नेरी ग्रामपंचायतला या गावच्या नागरिकांनी वारंवार सूचना केल्या, मात्र अद्याप या गावाकडे कोणीही लक्ष दिलं नाही. आता या आपल्यासोबत या गावचे काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगा तुम नळाला पाणी कसं येते?
लालसर येते, जंतू येते.
अ जंतू येते. नळाला पाणी कसं येते?
लालसर येते का न हिरवी का काळे हे येते, चाय येते.
किती दिवसापासून येत आहे?
आता झाले ना आठ आठ दिवस येत नाही.
येत आहे.
आठ दिवस झाले का?
हं.
एखादा महिना
कसं पाणी येते जी?
महिना लालसर.
हा, किती दिवस झाले जी असं येतं पाणी?
महिना दीड महिना झा- झालास.
कसं पाणी येते?
लाल येते आणि त्याच्यामध्ये जंतू पण येतात, हेंडवे सारखे.
अच्छा, हँडवाय सारखे. या संदर्भात तुम्ही कोणाला नेरी ग्रामपंचायतला सूचना केली होती का?
हो, मी मेंबर साहेबाकडे गेलो होतो, आपला निखिल पिशे यांना सांगितलं मला का आज तुले कमीत कमी एक ते दीड घंट्यामध्ये मी तुमच्या टाकीला साफ करायसाठी दोन माणसं पाठवत आहो, तुमच्या आज सायंकाळपर्यंत पूर्ण टाकी साफ होऊन जाईल.
कोणते मेंबर साहेब? हां. हम्म हम्म हम्म. हां हां
तरी आम्ही दिवसभर वाट पाहिली.
हां.
याच्या अगोदर मी मेंबर सरपंचाले भेटूनही पुन्हा त्यानं तसंच बोललं.
हम्म हम्म.
त्यानं असं एक पुन्हा मला असं सांगितलं का तुम्ही तुमच्याकडे जर दोन रोजदार असेल तर तुम्ही साफ करून टाका, त्याचे पैसे आम्ही देऊ, असं मला यानं म्हणलं.
हम्म. हम्म, हम्म. कोणी म्हणलं असं?
त्याचं नाव हिंगे हिंगे हां, ग्रामपंचायत हे कधीची म्हणजे आता कमी जास्त आठ दिवसाची गोष्ट आहे.
कोण ग्रामपंचायत कर्मचारी? कधीची गोष्ट आहे? आणि निखिल बसे मेंबर.
हां, आज आज बोललो मी त्याच्यासोबत.
अच्छा, हां.
हां, तर त्यांना सांगितलं का आजच्या आज मी तुमच्या टाकीकड दोन माणसं पाठवून मी साफ करतो.
तुमच्या गावाले वार्ड मेंबर आहेत का?
वार्ड मेंबर आमच्या गावातला म्हणजे निखिल पिशे.
कोण कोण आहेत निखिल पिसे सोबत? कोण आहेत अजून?
आता तेवढं माहिती नाही मला.
कोणाला वार्ड मेंबर माहिती आहे का? आपल्या गावचे वार्ड मेंबर माहिती आहे का कोणाला?
संजय नागदेवतेची पत्नी आहे एक.
कोण आहे अजून?
संजय नागदेवतेची पत्नी आहे एक.
अजून कोण आहे?
झिलेबाई होती, ते तिथे हे झाली, म्हणजे ना- राजीनामा दिला तिनं.
अं, ते मेंबर कधी आलेत का
ते आलीच ना अजिबात, त्याचा पत्ता नाही निवडणुकीपासून.
निवडणुकीपासून?
निवडणुकीपासून कधीच नाही.
कधीच नाही. कोण कोण नाही आले?
एकही मेंबर नाही आला.
एकही मेंबर नाही आला.
एकही मेंबराचा काही पत्ता नाही. निवडणुकीच्या म्हणजे भारी ते बराबर येते मतलब घ्यासाठी, तेव्हापासून एकाही लोकांचा पत्ता नाही.
हम्म, हम्म. तुम्ही या संदर्भात सूचना दिली होती का कोणाला?
याच्या आधी म्हणजे महिना दीड दोन महिने आधी त्याला स- सूचना दिली मेंबरले, निखिल पिशेले.
हा हा
तो म्हणे नाल्या उपसू दे पहिलं, पहिले नाल्या उपसून टाकून म्हणे मग पाण्या टाकी साफ करून म्हणे. त्याच्यानंतर त्याला सांगितलं तर तो का म्हणे तुझ्या घरी बोर आहे ना म्हणे, काली तेवढा तू लोड घेतेस म्हणे. आणि त्या दिवशी का म्हणे एक दिवस तो गुरुच माणसं तुझ्या घरी हजर म्हणे, मी येतो म्हणे, पण त्याचा काट्या कुठेचा काही पत्ता नाही.
नक्कीच आपण जर पाहिली तर ह्या गावची अतिशय अ, निंदनीय अ, अवस्था आहे. ग्रामपंचायत अ, अ, कर्मचारी म्हणतोय का तुम्ही करून घ्या, आम्ही पैसे देऊ. म्हणजे यांनी अ, ह्या नागरिकांना नोकर ठेवले की काय ठेवले? आणि अ, प्रत्येक अशा अशा पद्धतीची ग्रामपंचायत कर्मचारी जर अशा पद्धतीची ह्या लोकांना जर वागणूक देत असेल तर सामान्य नागरिकांनी जायचं कोणाकडं? महत्त्वाचं, जेव्हा निवडणूक असते आम्हाला मतदान द्या, आम्हाला मतदान म्हणून नागदेवते, झिले आणि पिसे हे तिघेही जण या ठिकाणी आले होते. त्यांनी लो- या नागरिकांकडून मतदान मागायसाठी आले होते. मात्र मतदानात जिंकून आला, विजय झाला, त्या दिवशीपासून अद्याप कुणाचा पता नाही. हे मात्र नेरी ग्रामपंचायतचं दुर्दैव म्हणावं की काय? अशा पद्धतीच्या जर समस्या असतील तर पुढे त्यांना निवडून द्यायचं की नाही हे स- आता मात्र जनता ठरवणार आहे. तत्पूर्वी जर लोकांना जर मारायचं जर ठरवलं असेल, नेरी ग्रामपंचायतीने जर लोकांना जर मारायचं ठरवलं असेल तर नक्कीच त्यांनी या टाकीकडे दुर्लक्ष द्यावं. अन्यथा लोकांचे लोकांबद्दल जर असेल आपुलकी, थोडेबहुत जर आपुलकीपणा असेल तर त्यांनी या हे टाकी तात्काळ साफ करावी व नागरिकांना दिलासा द्यावा अशी या परिसरातील नागरिकांची मागणी आहे. कॅमेरामॅन संकट ठाकरेसह प्रवीण वाघे, star maharashtra news, चिमूर, चंद्रपूर.